Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. कालच्या ब्लॉगमध्ये पण बघितलात की आम्ही गणेश उत्सवला गेलेलो आणि आजसुद्धा मी जाणार आहे. तर म्हणजे आता मॉर्निंग नाही बोलते ना, आता वाजलेत बघा किती, दीड वाजलाय, दोन वाजत आलाय आणि माझं ब्रेकफास्ट वगैरे सगळं करून झालं आहे. आणि त्यात मी आता ऑर्डर केलं, आज मी काय नवीन ब्लिंकिट ऑर्डर केलं आहे, कारण की मला ॲड करायला आलं आहे लॅक्मेचं प्रॉडक्ट, तर मला बाय करायचं होतं. तर let's try it. मला माहीत नाही हे कसं म्हणजे रिव्ह्यू असणार आहे ह्याचं, बट let's see. मला ॲडसाठी आहे, बट मी हे यूज करणार आहे आणि मग तुम्हाला रिव्ह्यू देईन हे मॉइश्चरायझरचं. त्याचसोबत हे राईस पेपर पण होतं. आता हे मी कधी खाल्लं नाही आहे, आता बघू हे पण, ह्याची पण ॲड करायचंच आहे. Let's see. आणि मी हे स्वतः मागवलेलं आहे वॅसलिनचं. सो खूप म्हणजे खूप जास्त ड्राय स्किन होते माझी, बॉडी, लेग्स वगैरे. सो त्याच्यासाठी मी हे ओव्हरनाईट रेडियन्सवाला मागवलं आहे Vaseline. So let's try this. ह्याचा पण रिव्ह्यू मी तुम्हाला शेअर करेन. आणि आता मी जी साडी आली आहे, मला रिसीव्ह झाली, ती मी तुम्हाला आता क्लासमध्ये दाखवते. आता मी आणि सोनल क्लासमध्ये जातो शूट करायला. So let's go. तर गाईज, ही आहे ती जिमीचूची साडी जी मला रिसीव्ह झाली अन्वी कलेक्शन मुंबई, आणि आजच्या इव्हेंटला मी हीच साडी वेअर करणार आहे. तर I am so excited to wear it. खरंच खूप प्रिटी आहे. ह्या साईडला पल्लू असतो. मला खूप जास्त आवडली. फुल डायमंड वर्क भारी आहे. आणि ब्लाऊज ॲक्च्युली स्टिच नाही झाला आहे, तर मी बघते, शोधते माझ्या आधीच्या कुठल्या साड्यांमधल्या रेड कलरचा ब्लाऊज असेल तो, कारण की ही अजून स्टिच करायला जाम टाईम जाईल. फ्रंटला भारी ना, असं कसलं भारी वाटलं असतं, मस्तच आहे.
बघा, हा आहे ब्लाऊजचा पीस.
आणि हाताला पण आहे. वैलेंटाइन स्पेशल, हमारा तो वैलेंटाइन है नहीं, बस काम ही काम है हमारा वैलेंटाइन, तो काम के लिए वेअर करके जा रहे हैं हम लोग. लव्ड it. तर चला आता जातो घरी आणि आवरतो. असं सोडून बांधू की असं बांधू?
सोडून सोडून.
सोडून असं. तर
तर गाईज, दीदी आता चालली आहे, मस्त दिसते.
जी साडी डिसाईड केलेली मी तुम्हाला दाखवली, ती डिफॉल्ट निघाली गाईस, कारण की त्याचा पल्लू विल्लू उलटा विलटा झालाय त्यानंतर.
हा, त्याचा सांगू तुम्हाला ते नंतर, पण आता दीदी चालली आहे मस्त,
पण आता मी निघते. मग मी हीच साडी वेअर केली जी फक्त रील्सलाच वेअर केलेली ना.
बट छान वाटते.
सोनल नाही येते कारण की तिला कॉलेज प्रोजेक्ट आहे.
चल बाय.
बाय. माझा फोन.
अरे हा, <laughs> बाय.
मला कोमलचे फॅन फॉलोईंग भेटलेले आहेत या साईडला, सर्व पाहू शकता तुम्ही. आणि हे कुर्ते दिसतात आहे ना तुम्हाला, साडेचार हजार व्हाईट कुर्ते आहेत, सॉरी चार हजार व्हाईट कुर्ते आहेत. आणि साड्या आहेत ते टोटल साडेचार हजार साड्या आहेत या साईडला सर्व, साडेचार हजार साड्या आहेत टोटल.
भेटू नंतर कधीतरी, आता डोंबिवलीला येऊ दे.
हो ये.
बरे आहेत ना? चला या साईडला दादा आहेत आणि इकडून ही मंडळी पूर्ण निघते बघा या साईडला, हे साड्या आणि इकडून या साईडला पूर्ण ब्लॉग चालूच आहे.
तुम्ही निघाला ना? तर आता मॅकदादाचं आगमन होत आहे तिथे फोटो काढण्यासाठी.
आगमन होते का? अरे गणपती बाप्पाचं आगमन होत.
सॉरी सॉरी, फोटो काढण्यासाठी अ, जात आहे मॅकदादा. आता बघू शकता त्याची स्माईल किती छान आहे.
छान आहे, मस्त एकदम गोड,
आणि यांनी अरेंजमेंट खूप छान केली आहे इथली.
खूप मस्त.
एक नंबर आगमन झालाय, विसर्जन झालंय गणपतीचं. आम्ही थोडं लेट आलो पण अ, खूप छान बघायला भेटलं आम्हाला.
पण आम्हाला हा बघायला भेटलं.
यांची घाई चालले बोलते नाचायला जायचं बोलते, बाप्पा निघले बोलते विसर्जनला, यांची चर्चा चालली बोलते. बघ बोलते यो असा नाचाचा, यो असं नाचाचा, बोलते मी असं नाचन, ही अशी नाचल, या विषय चालले यांचा.
काही पण वेगळंच चर्चा चालली आहे.
सांगू मग तो चर्चा का चालले त्या? मग मग मी मी काय बोललो, काय चर ए चर्चा काय झाली, कोण कसा नाचेल विषय, कोण कसा नाचेल.
हे आणि मला तर अजिबात घेऊ नको. मी जेव्हा बोलते ना तर असं वाटतं भांडते. आणि मला अजिबात व्हिडिओ मध्ये घेऊ नको, कारण की मी जेव्हा असे सिरियस टॉपिक बोलते ना नॉर्मली, तरी असं लोकांना वाटेल भांडते.
नाही नाही तो अशी अजिबात भांडत नाही, भांडते.
ती अशी नॉर्मली बोलताना पण ती भांडते अशी वाटते.
समजला का तुम्हाला?
हा, समजलं का तुम्हाला?
हा समजला का तुम्हाला?
हा, म्हणजे असे होतात म्हणून. पण मी एकदम प्रेमाने बोलते.
नाही नाही पण तू तशी नाही. बघ घे थंड होता भांडलीस तर. <laughs>
ये सही था.
ए यार असली माणसाला आणून दिला का?
हे हे नको हे.
पाहिजे भाई पाहिजे. तू ये बा, हिला बी लागतो का? हिला पण.
सगळ्यांना लागतं हिला राब आला.
हा आयुष्यात म्हणजे आपलेच बिल्डर आहेत सर्व. कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक आम्हाला भाई कंटिन्युटी लाग. आता ही पिणार नाही बघा. ए दाखवा ना एकदा कशी पिते तू प्लीज. हा भाई आपला भाई.
अपमान नाही तुझा.
कोमलच्या कॉलेजची फ्रेंड भेटली आहे. I think काहीतरी आठ का दहा वर्षांनी भेटतात हे लोक.
झाला टाइम.
हम्म आठ आठ आ आ- आपण साडेसात आठला.
साडेआठ तेव्हा आलो.
आणि या साईडला तुम्ही पाहू शकता,
मैत्रिणी मी यांच्यासोबतच झाली म्हणून.
किती खुश झाले हो कॉलेजच्या मैत्रिणीला भेटून. आठ वर्षांनी नऊ वर्षांनी भेटली ती. मला बोलते व्लॉग घे, मी काय बोलणार आहे माझ्या मैत्रिणीशी. वर्गात आम्ही एकत्र बसायचो, वर्गात असायचो आम्ही, खाऊ खायला मुलुंड स्टेशनवरती जायचो केळकर कॉलेजवरून.
आता पण इथे काय ते गणपतीचं तिथे
फेसिंगला ग्लो बघा, किती मजा आली तिला बोलायला.
हा ना,
असं असं या होतं ना कॉलेज विलेज शाले विलेज येत ना.
तिला आनंद झालाय खूप.
फ्रेंड, माझी बेस्ट फ्रेंड कॉलेजची निकिता.
हा,
इलेव्हन ट्वेल्थलाच होतो, पण मग नंतर F Y S Y T वायला वेगवेगळे होतो.
वेगळं कॉलेज डिवाइड केला.
इलेव्हन ट्वेल्थची.
सही पकडे.
तर आता
मम्मी पप्पा सगळे ठीक घरी?
ये ना घरी कधीतरी.
अरे मध्ये यायचं ना त्या साईडला येणं देत नाही. माझ्या ताईकडे पण यायचं यायचंय मला. तुझ्याकडे मी पप्पांना पण कितीदा बोलते कोमलकडे जायचंय, कोमलकडे.
असू दे, ट्रीटमेंट झालं हे बंद कर, बंद कर.
झालं झालं.
नाही नाही, मी नाही करणार.
आता मी त्यांचं पर्सनल घेतो काय?
झालं.
माझा अवतार
काय बोलत होती? पागल.
मी तर लगेच घेतली असती, घे.
ती येते मला चॉकलेट घेतेस मला ती आणि
हा, चॉकलेट दिला बाबा.
एवढी प्रेमाने आणली तिने.
बघ, कुठला मुलगा नाही देत, पण तुला मुलीने दिला.
ऑब्व्हियसली मला सगळ्या मुलीच देतात, कारण की ते रिअल लव्ह आहे. मुलं काय सगळ्याच मुलींना देतात, पण ज्या मुली मुलींना देतात ते समजायचं तिथे बॉन्डिंग खरी आहे.
हा, खरं खरं नाही, ही गोष्ट खरी आहे, कारण की मुलगी लवकर मुलगीला देत नाही.
हा, लवकर देत नाही.
ही गोष्ट पण बरोबर.
आता आम्ही बंद कर, आता आम्ही रडू.
<laughs> ऐसा हमारे दिन कब आएंगे?
मला तर कोण देतच नाही. दिला तरी मी घेते लगेच, पण दिला तर मी घेईन, द्या कोणीतरी.
चलो चलो.
अक्षताला विचारतोय तुमची बहीण नाही आली का, म्हणजे हा सोनलला विचारतोय आणि हिला कोमल समजतोय.
राहू दे, राहू दे.
आम्हा दोघींना सेम समजत, बट अक्षता आणि आम्ही जिथे जातो तेव्हा आम्हाला सोनल बोलतात.
छोटू छोटा रे तो. हा मला सेमच बोलतात.
कारण की आ
कोमल सोनल, कोमल नाही तर कोमल, मी मला कोमल बोलतात, नाही तर सोनल कुठे?
कोमल, कोमल ही आणि मी सोनल.
<laughs> असू दे. इकडे चाले बाबू होता आणि इकडे सर्व फोटो शूटला येतात आहे. या साईडला मंडळी इकडे आहे बघा या साईडला.
तर गाईज, आम्ही आता इथे हॉटेलला आलोय सगळे जेवायला. आता मस्त आम्ही सगळे जेवतो आणि मग निघतो घरी.
जेवायला आलो आम्ही, जेवायला निव्वळ.
छान वाटलं आज गणपतीच्या. काल पण मी एवढे गणपती केले, आज पण एवढे गणपती. तर छान वाट.
छकुली तुला मिस करतोय आम्ही.
येस.
का माहितीये का? खाण्यासाठी, बाकी कशासाठी नाही.
ए, एवढी माझी बहीण खाते का?
तसं नाही, म्हणजे ती एन्जॉय केला असता, छान खातोय म्हणून मिस करतोय रे.
आपण छान खातो, एन्जॉय.
मग चांगला खातो म्हणून मिस करतोय. तसं तू पार्सल नाही करू शकत आम्ही, पण तुझे वरचा खाऊ.
लांब आलोय म्हणून. कसं लागतंय?
हा, रिअली?
काय माउथ रिफ्रेशनर छान लागतंय.
खरंच छान लागतोय.
मला नको, मुझे टेस्ट नहीं बिगाड़नी मेरी फिर.
मेरे भरोसा नहीं तेरे को? नहीं भरोसा.
है भरोसा है है है.
हा फिर पी.
ए, थांब, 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 थांब. मी मी घेते.
पिऊ.
नाही, रुक ना यार.
<laughs> रुक ना यार, व्लॉग है यार.
शी यार.
दे इधर.
नाही, थांब. पिऊ का? तर मॅगीने ह्यांना शॉर्ट्स घेऊन आले. बाय the way, हे पान शॉर्ट्स आहेत. कसे वाटतात बघा जरा. चांगलं आहे रे, पानसारखाच आहे, पानसारखं.
छान आहे, पण मला नाही आवडत.
अरे
हे सगळे कपड्यांच्या गोणी आहेत, ज्यात सगळे कपडे आहेत आमचे आणि आज आम्ही ते ऑर्गनाईज करायला घेतोय. बट सीन असा आहे सीन असा आहे की आम्ही तुम्हाला वॉर्डरोब वगैरे शो नाही करू शकत. जेव्हा आम्ही होम टूर देणार आहोत तेव्हाच आम्ही you know सगळं दाखवूच. त्याच्यामुळे आता काही दाखवत नाही आहे वॉर्डरोब अँड ऑल. आणि हे सगळं आता ऑर्गनाईज करायला घेतोय कपडे. आम्ही स्किन केअर अँड ज्वेलरी जेव्हा ऑर्गनाईज करू, मे बी तो ब्लॉग करू प्रॉपर. I am trying एक बनवते आणि ह्याला आता मला पलटी करायचं आहे. गॉड, ओ शिट. आता मला सो इन मेकिंग अंडा. मला आजकाल एग बिलकुल नाही आवडत. स्मेल तुम्हाला पण वाटत नाही का आजकालचे एग्स कुछ अलग ही आते हैं? म्हणजे स्मेल खूप जास्त ओशाट येतो आणि ते त्याच्यासाठी ते घालवण्यासाठी काय करू शकतो आपण, प्लीज कॉमेंट्समध्ये सांगा काय असेल तर. Because आजकाल मला एग्स अजिबात नाही आवडत. माहिती नाही कसं दिसतंय बॅकग्राऊंड आणि मी ठीक आहे, आता मी अशीच असते घरी. तर गाईज, इथे बघू शकता हे वन पीसचं कलेक्शन आहे आमचा
हे सगळं वन पीसचं कलेक्शन आहे एवढा.
आणि एवढा पसारा.
तरी पण हे बघा, मी असं कलर वाईज लावलंय, ते तुम्हाला नंतर भेटेल बघायला.
आणि हा एक वन पीस.
अजून हे ब्लू ब्लू सोबत ठेवणार.
खूप गोष्टी
आणि ते वॉर्ड्रोब वरती, वॉर्ड्रोब आम्ही तुम्हाला आता नाही दाखवणार, नंतर दाखवू जेव्हा जेव्हा होम टूर वगैरे किंवा आमची मेकिंगची व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला दिसेलच. पण आता सध्यासाठी मम्मीने सगळं लावलेलं आहे, ऑर्गनाईज केलेलं आहे.
ऑर्गनाइज केलं एवढं सकाळपासून बसून.
मी फक्त आमचं हा मी फक्त आमचं वालं वन पीस वाला फक्त ठेवणार आहे तिथे बस. आमचा स्किन केअर प्रोडक्ट आहे, पण आम्ही कधी युजच नाही केलाय ह्याचा सगळ्याचा.
धूळ लागली आता त्याला.
सो त्याची एक्सपायरी डेट पण झाली असेल.
ह्याच्यात पण आहे तेवढे.
सो आता त्याच्यातले जे काय आहे ते ठेवणार, एक्सपायरी डेट झालेलं.
फूट केअर क्रीम पासून सगळं आहे.
ह्याची ॲड केलेली मी.
जे कधी
लिप ग्लॉस पण होते, पण आता त्याचा एक्सपायरी डेट झाला असेल, सो आता आम्ही देणार. आणि ज्वेलरी,
शकता इथे माझा अजून पसारा आवरायचा बाकी आहे. स्किन शकता हे कपड्यांचं पण इथे आहे. आणि सोनाला लागले खूप, त्याच्यामुळे मी करते तिच्यासाठी फ्राईज.
कारण की मी काहीच खाल्लं नाही जेवल्यानंतर, मला भूक लागली.
चला पण लागले कसं आवडले की काय. आता हे फ्राईज आणि स्माइलीज आणि हे हे बनवते सोनालीसाठी आणि माझ्यासाठी पण.
पेरी पेरी मसाला आणि ते स्माइलीज हे
जास्तच पडलं. बनवलेलं आहे. माझे कसे असतात फ्राईज आणि हे विदाऊट ऑइल ना, काहीच ऑइली बिलकुल नसतं.
भारी, परफेक्ट आहे,
माझे ऑइल नाही लागत माझ्या याला जास्त.
जाम भारी. आता फ्राईज पण फ्राईज पण परफेक्ट कलर, मसाला.
असं लावून लावून खाईन. तर आम्ही खातो आणि परत ऑर्गनाईज करायला घेतो.
हम्म.
डॉट अँड कीचे लिप बाम्स आहेत भरपूर, ह्याच्यात शेड्स आहेत.
डॉट अँड कीचे सगळे प्रोडक्ट्स भारी आहेत.
आणि तेव्हा ना काही लॉन्च झालं तर पाठवायचे पी आर
पाठवायचे डॉट अँड की वाले.
लॉकडाऊनचं.
आमच्याकडे हे पण आहे मॉइश्चरायझर, पण आम्ही आता यूज नाही करत. भरपूर आहेत हे आता आले ना राईस वॉटरचे, हे आम्हाला आधी पण राईस वॉटर माहिती आहे ना, आता ट्रेंडिंग आहे, ते आम्हाला आधीच येऊन गेलेलं आहे, पण आम्हीच यूज नाही केलं.
सील पॅकच आहे ते.
हे राईस वॉटरचं आहे आणि हे वॉटरमेलनचं आहे, Sugar glow.
ही स्टिक काय करू? सनस्टिक फेकून टाकू? जे आपण मेकअप वरती पण डायरेक्टली असं लावतो ना,
नाही, पण नाही लावायचं मेकअपवरती पण डिरेक्टली, कारण काय होतं ह्याने हे असं लावणार ना, मग ह्याने मेकअपच रिमूव्ह होणार असं आहे.
पण विदाउट मेकअप लावू शकतो.
हां, विदाऊट मेकअप लावू शकतो, बट स्टील मला एकदम त्याचं ते आवडलं नाही की पॅकेजिंग.
टेक्स्चर नाही आवडत, एकदम मॅट.
नाही नाही पॅकेजिंगच नाही आवडली.
आणि
हे असं रब करायचं काय फेसवर, असं मला नाही आवडत.
मला आवडतं.
मला असं वाटतं, मला हां ते ठीक आहे, ते ठीक आहे, पण हे कसं असं वाटतं इकडून आपण जे आपण करणार मग तेच परत जम्स खाली लागणार असं वाटतं मला.
मला तो ब्लश पण हवाय तो पिक्सीचा. जून पर्यंत आहे ट्वेंटी फाईव्ह.
आहे त्याची डेट अजून.
ते मग चला,
जाऊ दे, चला. आता आम्ही हे सगळं प्रोडक्ट्स, हे पण काय माहिती आहे बघा, सन प्रोटेक्शन स्प्रे.
शीट मास्क आम्ही ट्राय आता नवीन नवीन.
हा असं स्प्रे वगैरे छान वाटतं, स्प्रे वगैरे लावू शकतो, कारण ह्याचं काही जर्म्स इकडे तिकडे नाही होणार.
आणि या सगळ्या गोष्टी आम्ही स्किन केअर चालू करणार आहे, तर तुम्हाला दाखवूच की रोज रोज आमचे व्हिडिओज ब्लॉग्समध्ये दिसतीलच तुम्हाला काय काय यूज करतो.
Let's see, दाखवूच. आणि हे मला खूप आधी आलेलं लॅशेस त्या ब्रँडकडून, किंगडम ऑफ लॅशेसकडून लिपस्टिक पण आलेली. हे लॅशेस मी यूज करणार आहे because dramatic lashes आहे, जास्त करून यूज नाही.
सोनल, हा ओशन ड्यू मिस्ट आहे.
खूप भारी आहे हा मिस्ट, स्मेल तर आहे हाय.
कसलं फेसवर लावायचं. आणि एक हेअरचा पण आहे. हा, आणि हा हेअरचा.
हेअर मिस्ट पण मी चालू केलेलं मध्ये, परत बंद केलं.
हा तर मला असा पीच असा स्मेल आहे ना याचा खतरनाक.
मस्त स्मेल आहे. आता आम्ही हे सगळं लावायला घेतो, नाही तर ह्याच्यातच टाइम जाईल बोलण्यातच.
Keratin hair mist,
आणि हे इथे nail cream, sorry nail nail oil आहे, नेल स्ट्रॉंग करायसाठी, नेल्स वाढवण्यासाठी.
nail oil हे मागवलेलं.
हा, हे मागवलेलं.
चला लावायला.
अरे भेटलं माझं, मला ह वाटलं हरवलंय. ब्रशेस वॉश करायचं, क्लेन्झर. आणि इथे परफ्यूम पण आहे. अजून काय काय भरपूर. हे रेस कॉस्मेटिकचं हे तर आताच केलेलं आहे.
हे हे मला आवडतो.
हम्म. हे पण सेंड केलेलं एक पेज कडून ना.
हार्ट हार्ट आणि लिप ग्लॉस.
आधी आम्ही लावायचो, खूप लावायचो, आता नाही.
कॉलेजला मी हेच लावायचे.
हा, आता नाही.
चला, वाजले बारा आणि आता आमचा हा नाईट ड्रेसेसचा होतो विंटर कलेक्शन. मी ॲमेझॉनवरून हे स्टोरेज बॅग मागवलेली आणि आता मम्मी टाकते हे सगळं. तो टाकते वरती, जो मी तुम्हाला नाही दाखवू शकत.